नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा तुमचा अर्ज कोणत्या स्टेजवर आहे, अप्रूव्ह झाला का, तुमचा अर्ज मंजूर झाला का, रिजेक्ट झाला का, कोणत्या स्टेजवर तुमचा अर्ज आहे, ही गोष्ट आता तुम्ही चेक करू शकता. हे कसं चेक करायचं त्याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. शिवाय मित्रांनो, जर तुमचा अर्ज पेंडिंग टू सबमिटेड असं दाखवत असेल तर त्याचं काय कारण आहे, तुम्हाला काय करायला पाहिजे, या गोष्टी देखील आज आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा.
मित्रांनो, आपल्या अर्जाची स्थिती चेक करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याकडे असलेलं जे नारी शक्ती दूत नावाचं ॲप आहे ते ॲप एकदा आपल्याला अपडेट करून घ्यायचं आहे. अपडेट केल्यानंतर हे ॲप ओपन करायचं आहे. अशा पद्धतीनं हे ॲप आपल्यासमोर दिसेल. या पद्धतीनं हे ॲप ओपन होईल. यामध्ये तुम्ही बघू शकता यापूर्वी केलेले अर्ज या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं बघा, मी अशा पद्धतीनं अर्ज केलेले आहेत. तुम्ही तुमच्या अर्जावर क्लिक करा. आता बघा, तुमच्यासमोर अशा पद्धतीनं माहिती ओपन होईल. सगळ्यात अगोदर तुम्हाला या ठिकाणी वरती बघा I button दिसतंय, या आय बटनवरती क्लिक करा. आता बघा, तुमच्या अर्जाच्या वेगवेगळ्या ज्या स्थिती आहेत त्या कशा पद्धतीनं दिसतील ते या ठिकाणी सांगितलेलं आहे. <clears throat> सर्वात अगोदर तुमचा अर्ज जर मंजूर झाला तर तो अशा पद्धतीनं अप्रूव्ड दाखवेल. सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले आहे आणि सबमिटरकडून कोणतीही कारवाई आवश्यक नाही. जर तुमचा अर्ज मंजूर झाला तर अशा पद्धतीने दाखवेल आणि जर तुमचा अर्ज रिजेक्ट झाला तर कसं दाखवेल हे बघा, तुमचा अर्ज रिजेक्ट झाला आहे असं ते सांगितलं जाईल. जर अर्ज रिजेक्ट झाला तर पुन्हा भरता येणार नाही, परंतु जर तुमचा अर्ज डिसअप्रूव्ह झाला तर मात्र तुम्हाला भरता येईल. ध्यानात ठेवा, रिजेक्टेड आणि डिसअप्रूव्ड यामध्ये फरक आहे. रिजेक्ट झाला तर पुन्हा भरता येणार नाही, परंतु जर तो डिसअप्रूव्ड झाला, अस्वीकार झाला तर तो तुम्हाला पुन्हा भरता येणार आहे. तर या ठिकाणी बघा, नाकारलेला अर्जमध्ये काय सांगितलंय, सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही, ते पुन्हा सबमिट केले जाऊ शकत नाही आणि आणखी कोणतीही कारवाई आवश्यक नाही. पण जर तुमचा भरलेल्या अर्जामध्ये काही त्रुटी राहिल्या तर तो अस्वीकृत होऊ शकतो, म्हणजे डिसअप्रूव्ह होऊ शकतो. आणि डिसअप्रूव्ह झाल्यानंतर काय सांगेल ते, सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही, परंतु सबमिटरला बदल करून पुन्हा सबमिट करण्याचा पर्याय आहे. अशा पद्धतीच्या या ठिकाणी पायऱ्या तुमच्या अर्जाच्या या ठिकाणी आहेत. बघा, आता जर तुम्ही या ठिकाणी वापस आले तर बऱ्याच लोकांचा अर्ज या ठिकाणी पेंडिंग दाखवत असेल, तुमचा देखील पेंडिंग दाखवत असेल, तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही तुमच्या स्टेजवरून तुम्ही अर्ज सबमिट केलाय, परंतु ज्या ठिकाणी तपासणीची पायरी आहे त्या पायरीवर तो सबमिट व्हायचा बाकी आहे, त्या अधिकाऱ्यांकडून तो व्हेरीफाय करायचा पेंडिंग आहे. ते ज्यावेळेस व्हेरीफाय करतील त्यावेळेस तुमचा अर्ज सबमिट या ठिकाणी दाखवेल आणि सबमिट दाखवेल त्यानंतर तो अर्ज रिव्ह्यूमध्ये जाणार आहे. तुमचा अर्ज सबमिट झाला, तुम्ही केलेला आहे सबमिट, परंतु अधिकाऱ्यांनी ज्यावेळेस तपासणी करून सबमिट करेल त्यावेळेस तो अर्ज रिव्ह्यूमध्ये जाणार आहे, पुनरावलोकनमध्ये जाणार आहे. आता बघा पुनरावलोकनमध्ये काय होणार आहे. सर्वेक्षण सध्या पुनरावलोकनकर्त्यांद्वारे मूल्यांकन केले जात आहे. त्या ठिकाणी तुमचा अर्ज तपासला जाईल आणि सबमिटर कोण आहे, तो अधिकारी आहे जो तुमचा अर्ज सबमिट करणार आहे, तुमचा अर्ज तपासणी करून. आता सबमिटरकडून फीडबॅक किंवा मंजुरीची वाट पाहत आहे. जो सबमिटर असेल, जो अधिकारी असेल तुमचा अर्ज सबमिट करण्यासाठी, त्याच्या मंजुरीची वाट पुढच्या स्टेजवर पाहिली जाईल. त्याच्याकडून मंजुरी मिळाली की तो पुढच्या स्टेजवर जाईल आणि नंतर तो एकतर डिसअप्रूव्ह होऊ शकतो किंवा तो अप्रूव्ह होऊ शकतो, मंजूर होऊ शकतो. मंजूर झाल्यानंतर तुम्हाला कुठल्याही गोष्ट करायची गरज नाही. परंतु जर तुमचा अर्ज रिजेक्ट झाला तर तो पुन्हा भरता येणार नाही आहे. हां, परंतु आता कुणाचेच अर्ज या ठिकाणी जास्त करून रिजेक्ट होणार नाही. काय होऊ शकतात, काही लोकांनी मराठीत भरले, काहींनी कागदपत्र जोडण्यामध्ये काही चुका केल्या असतील किंवा मग चुकीची माहिती भरली असेल, तर अशा परिस्थितीमध्ये तो अर्ज डिसअप्रूव्ह होऊ शकतो, अस्वीकृत होऊ शकतो. अस्वीकृत झाल्यानंतर त्या ठिकाणी तुमचा अर्ज तुम्हाला पुन्हा भरण्यासाठी सबमिटरकडून वापस पाठवला जाईल आणि वापस पाठवल्यानंतर तुम्ही तो अर्ज भरू शकता. आता या ठिकाणी जर तुमचा अर्ज या ठिकाणी तुमची जी भरलेली माहिती आहे ती जर तुमच्याकडून चुकली असेल तर तुम्ही ह्या पेंडिंग टू सबमिटेडची जी स्थिती आहे त्या स्थितीच्या अगोदर एकदा एडिट करू शकता. एकदा तुमच्या सबमिटरकडे तो अर्ज गेला आणि त्याने तो अप्रूव्ह करून पुढं पाठवला की तुम्हाला वाटच पाहावी लागणार आहे. परंतु जर अजून इथं पेंडिंग टू सबमिट दाखवत असेल तर तुम्ही तुमचा अर्ज एकदा एडिट करू शकता. ध्यानात ठेवा, अर्ज इंग्रजीत भरायला हवा होता, खूप लोकांनी मराठीत भरलेला आहे, परंतु आता जर तुमच्याकडून एडिट होत असेल तर एडिट करून एकदा इंग्रजीमध्ये भरून घ्या. कागदपत्र अपलोड करताना काही लोकांनी चुका केल्या की त्या ठिकाणी एकच बाजू अपलोड केली. तुमच्याकडून शक्य असेल तर दोन्ही बाजू या ठिकाणी अपलोड करायच्या आहेत असंच अपेक्षित आहे. रेशन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, मतदान कार्ड असेल, या गोष्टींच्या दोन्ही बाजू अपलोड करायच्या आहेत, कारण मतदान कार्डवर पाठीमागच्या बाजूना तारीख असते. 15 वर्षापूर्वीचं मतदान कार्ड जर तुम्ही अपलोड करीत असाल तर त्या ठिकाणी पाठीमागून तारीख असते. आधार कार्डवर देखील पाठीमागून पत्ता असतो, त्यामुळं आधार कार्डच्या दोन्ही बाजू अपलोड करणं अपेक्षित आहे. आणि मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या बाबत जर तुमचा अर्ज या ठिकाणी पेंडिंग दाखवत असेल तर चिंता करू नका, कारण हा सबमिटरकडून पेंडिंग आहे, तुमच्याकडून हा अर्ज पेंडिंग नाही. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.